मित्रांनो, जय शिवराय. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी जून 1674मध्ये स्वतःच राज्याभिषेक करवून घेतला आणि मराठ्यांच्या स्वतंत्र आणि सार्वभौम राज्याचा जयघोष केला. शिवाजी महाराजांची राज्याभिषेकाची कल्पना अतिशय व्यापक व प्रभावी होती. याच प्रसंगी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान पद्धती स्वीकारली. राज्यकारभाराची निरनिराळी कामे त्यांनी त्या त्या मंत्र्यांकडे सोपवली होती. ते मंत्री आपल्या कामाबद्दल वैयक्तिकरित्या छत्रपतींना जबाबदार असत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात पुढील मंत्री होते. प्रथम क्रमांकावर पंतप्रधान, प्रधान किंवा पेशवा. मोरोपंत त्रिंबक पिंगळे असं प्रधानांचं नाव होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातील प्रथम क्रमांकाचे सर्वोच्च मंत्री. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्यावर त्यांचा अधिकार चालत असे. स्वराज्याच्या सर्व राज्यकारभारावर त्यांना देखरेख ठेवावी लागत असे. महाराजांच्या गैरहजेरीत राजाचा प्रतिनिधी या नात्याने राज्यकारभार पंतप्रधानालाच सांभाळावा लागत असे. यावरून या पदाचे महत्त्व आणि गांभीर्य लक्षात येते. पंतप्रधानाला वार्षिक 15,000 होन इतका पगार मिळत असे. द्वितीय क्रमांकाचे पद होते पंत अमात्य किंवा मुजुमदार. त्यांचं नाव होतं रामचंद्र पंत निळकंठ. मंत्रिमंडळातील हा महत्त्वाचा मंत्री होता. स्वराज्यातील सर्व महाल परगण्यांचा एकूण जमा खर्च त्या त्या महाल परगण्यातील अधिकाऱ्याकडून लिहून घेऊन तो तपासून बरोबर आहे की नाही हे पाहण्याचे काम त्यांचे होते. पंत अमात्यांना वार्षिक 12,000 होन इतका पगार होता. त्यानंतर तृतीय क्रमांकाचे पद होते पंत सचिव सुरनीस. त्यांचं नाव होतं अनाजी पंत दत्तो. हा सुद्धा एक महत्त्वाचा मंत्री असून सर्व जाणाऱ्या येणाऱ्या पत्रव्यवहारावर लक्ष ठेवणे हे त्यांचे काम होते. छत्रपती शिवाजी महाराजांकडून निरनिराळ्या सुभेदारांना व इतर अधिकाऱ्यांना वेळोवेळी आज्ञापत्रे पाठवली जात. प्रत्येक आज्ञापत्र खलिता जाण्यापूर्वी त्यावर पंत सचिवांना लक्ष ठेवावे लागत असे. स्वराज्याचे सर्व दप्तर सांभाळण्याचे कामही त्यांच्याकडे होते. तसेच जमीन महसुलाच्या व्यवहारावरही लक्ष ठेवावे लागत असे. पंत सचिवांना वार्षिक 10,000 होन इतका पगार होता. त्यानंतर चतुर्थ क्रमांकाचे पद होते मंत्री वाकनीस. त्यांचं नाव होतं दत्ताजी पंत त्रिंबक. त्यांच्याकडे महाराजांच्या खाजगी कारभाराकडे लक्ष ठेवण्याचे काम असे. जसे की महाराजांची रोजनिशी ठेवणे, त्याचबरोबर त्यांच्या भोजन व्यवस्थेकडे लक्ष ठेवणे, वैयक्तिक संरक्षणाकडे लक्ष पुरवणे, खाजगी कौटुंबिक आमंत्रणे करण्याचे काम त्यांना करावे लागत असे. त्यांना वार्षिक 10,000 होन इतका पगार मिळत असे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचे पद होते सेनापती म्हणजेच सरनौबत. त्यांचे नाव होते हंबीरराव मोहिते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचे घोडदळ व पायदळ हे दोन्ही विभागाचे ते प्रमुख होते. या विभागांचा प्रमुख म्हणजे सेनापती. घोडदळ वळवून फक्त पायदळासाठी एक स्वतंत्र सेनाप्रमुख होता, पण त्याचा महाराजांच्या मंत्रिमंडळात समावेश नव्हता. स्वराज्याच्या सर्व सैन्यावर सेनापतींची हुकूमत चालत असे. त्याला वार्षिक 10,000 होन पगार मिळत असे. त्याचबरोबर सेनापती म्हणजे सरनोबत पद हे स्वराज्याच्या दृष्टीने खूप मोठे पद होते. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचे मंत्रिमंडळातील पद होते ते म्हणजे पंत सुमंत. त्यांनाच डबीर असे देखील म्हटले जायचे. त्यांचे नाव होते रामचंद्र पंत त्रिंबक. हे स्वराज्याचे परराष्ट्र मंत्री होते. परराष्ट्रांना खलिता पाठवणे, परराष्ट्रांकडून आलेले खलिते घेणे, तपासणे, परराष्ट्र संबंधात नियमितपणे महाराजांना माहिती आणि सल्ला देणे ही कामे आणि परराष्ट्रातून हेरांच्या सहाय्याने बातम्या काढण्याचे जबाबदारीचे काम त्यांना करावे लागत असे. पंत सुमंतांना वार्षिक 10,000 होन इतका पगार होता. त्यानंतर सातव्या क्रमांकाचे पद होते न्यायाधीश, म्हणजे तत्कालीन अरबी भाषेत काजी उल उझत. निराजी पंत रावजी असे तत्कालीन न्यायाधीशांचे नाव होते. हे स्वराज्याचे सरन्यायाधीश होते. दिवाणी व फौजदारी दोन्ही प्रकारच्या गुन्ह्यांबद्दल खटले चालवून न्यायनिवाडा करून रयतेला न्याय देणे हे त्यांचे काम होते. त्यांना वार्षिक 10,000 होन इतका पगार मिळत असे. त्यानंतर आठव्या क्रमांकाचे पद होते पंडितराव दानाध्यक्ष, सद्र मुहत सचिव. त्यांचं नाव होते मोरेश्वर पंडितराव. हे धर्म खात्याचे प्रमुख होते. दानधर्म करणे, पंडित विद्वान ब्राह्मणांचा सन्मान करणे, यज्ञ करणे, नियमित चालणाऱ्या धार्मिक कार्याबाबत सल्ला देणे, शास्त्रार्थ पाहणे ही त्यांची कामे असत. त्यांना वार्षिक 10,000 होन इतका पगार मिळत असे. म्हणून तर म्हणतात, प्रधान अमात्य सचिव मंत्री सुमंत न्यायाधीश धर्मशास्त्री, सेनापती त्यात असे सुजाना, अष्टप्रधानी शिवमुख्य राणा. अशा प्रकारचे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.